राम राम मंडळी, आता अमेरिकेला जायची आमची वेळ झाली, म्हणजे आमची सुट्टी संपली हो, त्यामुळं आम्ही अमेरिकेला यायला निघालो. तर मी आणि माझी दोन मुलं असं आम्ही तिघंजण अमेरिकेला निघालो. तर घर सोडून जायचं म्हणल्यावर जरा वाईट वाटते हो, कारण आपलं घर, आपली माणसं सोडायचं म्हणल्यावर जरा जीवावर येते. तर आम्ही तिघंजण असं मुंबईमधून आमची फ्लाईट होती, पण त्यांनी कॅन्सल करून दिल्लीत स्टॉप केला एअर इंडियावाल्यांनी. मग नंतर आम्ही मुंबईमध्ये पोचलो, तर 10ला फ्लाईट होती, तर 12 वाजले तरी फ्लाईट आली नाही. मग 12 वाजता फ्लाईटमध्ये आम्ही बसलो आणि मग नंतर दिल्लीमध्ये उतरायला 2:30 वाजले आणि आमची पुढची फ्लाईट होती ती 2:30लाच होती, मग ती पण मिस झाली. तर मुलांचं जरा हाल झालं, कारण रात्रभर ती झोपली नव्हती. आणि त्याच्यानंतर एअर इंडियावाल्यांनी काय केलं, 4 तास लावले पुढचं आमचं तिकीट बुक करायला, की त्याच्यामुळं पोरांना लई त्रास झाला आणि मला पण जरा वाईट वाटलं, कारण पोरांचा त्रास झाला त्याच्यामुळं आम्हाला बी वाईट वाटलं हो. मग त्याच्यानंतर.